Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग 8.
मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, शके 1581, गुरुवार, दुपारी 2 वाजता प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानचा वध झाला. मराठ्यांची अस्मिता 350 वर्षांनंतर एकदम जागी झाली. हळूहळू नव्हे, कमळाच्या पाकळीप्रमाणेही नव्हे, प्रल्हादाच्या खांबाप्रमाणे दुभंगून त्यातूनच हा अकराळ विक्राळ क्रांतीचा सिंह प्रगट झाला. कराल दाढा, विस्फारलेले नेत्र, उगारलेले हजारो हात, पिंजारलेली अयाळ हे होतं त्याचं स्वरूप. आणि आकाश पाताळ घुमवणारी त्याची गर्जना होती, हर हर महादेव. मराठ्यांच्या अस्मितेतून नरसिंह प्रगट झाला. हा नरसिंह कोणत्या स्तंभातून प्रगट झाला? या महाप्रचंड स्तंभाचं नाव होतं महाराष्ट्र धर्म. या स्तंभावर सुलतानांच्या लाथाबुक्क्यांचे आघात होत होते. एके दिवशी सुलतानांची घटका भरली. या स्तंभाला शतकोन होते. देव, देश, सद्धर्म आणि सुसंस्कृती या चिरेबंदी चौथऱ्यावरती हा स्तंभ उभा होता. जुलमाच्या प्रत्येक आघाताक्षणी नरसिंहाच्या कानावरती आर्त आरोळ्या जात होत्या. देवळातल्या मूर्ती, क्षेत्रातली तीर्थ, शेतातली पिकं, मायबोली मराठीची अक्षरं, वैदिकांच्या जिभेवरील ऋचा, वैश्वदेवाचा अग्नी आणि गोठ्यातील गाई वासरं सुलतानी सत्तेमुळे स्तंभित झालेल्या मराठी तेजाला ओरडून ओरडून सांगू लागली होती, अरे आम्ही भ्रष्ट झालो, आता नष्ट होण्याची वेळ आली आहे, आम्हाला जपा, आम्हाला वाचवा. आणि एके दिवशी तिघांनी संगनमत केलं, तिघांनी गुप्त कारस्थान केलं, तिघांनी मराठी सिंहांना बंडाची चेतावणी दिली. कोण हे तिघ? सह्याद्री, शिवाजी आणि समुद्र. आणि एके दिवशी हा स्तंभ कडकडला, नरसिंह प्रगटला. हिरण्यकश्यपूचं पोट प्रतापगडच्या उंबरठ्यावर फाडलं गेलं. रक्ताच्या चिळकांड्या क्षितिजाच्या पलीकडे उडाल्या. 18 फिरंगी आणि 27 सुलतानांच्या वेशीवरती या नरसिंहांना झटकलेल्या बोटावरचे रक्ताचे थेंब उडाले. प्रतापगडच्या प्रचंड विजयानंतर महाराज आऊसाहेबांना भेटायला राजगडाकडे गेले नाही, तर त्याच दिवशी रात्री महाराज आपल्या फौजेनिशी वाईत प्रवेशले.
Sample complete. Ready to continue?